श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे.
Shri Swami Samarth.
तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आयुष्याचं सोनं करणारं, तुमची सगळी स्वप्न साकार करणारं आणि तुम्हाला तुमच्या ह आयुष्यात जे हवं आहे ते मिळवून देणारं एक खूप महत्त्वाचं असं व्रत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार हे खूप खूप अनुभव देऊन जाणारं व्रत आहे.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
तर त्या व्रताला मी सुरुवात केलेली आहे.
Shri Swami Samarth.
तर म्हटलं मी करतेच आहे, तर त्याची पूजेची मांडणी कशी आहे ती तुमच्यासोबत शेअर करावी.
Shri Swami Samarth.
अगदी साधी सोपी सरळ मांडणी आहे, खूप अवघड असं काहीच नाही आहे.
Shri Swami Samarth.
तर ती मांडणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
Shri Swami Samarth.
तुम्ही जर स्वामी भक्त असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Shri Swami Samarth.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन श्री स्वामी समर्थ एकदा नक्की म्हणा.
Shri Swami Samarth.
तर अगदी साधी सोपी सु simple पूजा आहे.
Shri Swami Samarth.
स्वामींना खूप असं काही लागत नाही, तुमचा भाव महत्त्वाचा आहे.
Shri Swami Samarth.
त्यामुळे चला तर मग आपण पूजेच्या तयारीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी घर पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे, गोमूत्र ship शिंपडून घेतलेलं आहे.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
म्हणजे गुरुवारी घर स्वच्छ करायचं नाही आहे, बुधवारी आदल्या दिवशी स्वच्छ करायचं आहे.
Shri Swami Samarth.
तर ती जागा मी स्वच्छ करून घेतली आहे, पूर्ण घरात गोमूत्र शिंपडून घेतलेलं आहे.
Shri Swami Samarth.
त्यानंतर खाली छोटीशी रांगोळी काढून त्यावरती पाट ठेवला आहे.
Shri Swami Samarth.
पाटावरती नवीन लाल वस्त्र ठेवलेलं आहे, त्यावरती मी स्वामींचा फोटो ठेवलेला आहे.
Shri Swami Samarth.
तर स्वामींच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला मी घंटा ठेवलेली आहे.
Shri Swami Samarth.
मी अगदी स्पष्ट सांगते की आपल्या डाव्या हाताला म्हणजे स्वामींच्या उजव्या हाताला मी घंटा ठेवलेली आहे.
Shri Swami Samarth.
त्यानंतर तुम्हाला पूजेमध्ये फक्त घंटा, शंख, प्रसादासाठी काहीतरी फुलपात्र, पंचपात्र काहीतरी लागणार आहे.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
तर दुसऱ्या बाजूला मी शंख ठेवलेला आहे,
Shri Swami Samarth.
एक प्रसादासाठी केळ लागणार आहे. त्यानंतर इथे मी स्वामींना पाणी भरून ठेवलेलं आहे.
Shri Swami Samarth.
तुमच्याजवळ जर असं भांडं असेल तर त्यात तुम्ही ठेवा, किंवा छोटासा ग्लास, तांब्या, पेला काय असेल त्या ते पण ठेवू शकता आणि त्यावरती झाकण ठेवा फक्त.
Shri Swami Samarth.
तर तुम्ही इथे गूळ, खोबरं, शेंगदाणे वगैरे काहीही ठेवू शकता.
Shri Swami Samarth.
तर मी वा छोट्या वाटीमध्ये थोडी खडीसाखर ठेवले आणि त्यात तुळशीचं पान आवर्जून टा ठेवा.
Shri Swami Samarth.
त्यानंतर मी एक केळ प्रसादासाठी ठेवून घेतलेला आहे.
Shri Swami Samarth.
<coughs> प्रसादासाठी ठेवून घेतलेला आहे.
Shri Swami Samarth.
आणि पूजा सुरू करण्याआधीच एक तुपाचा दिवा लावून मी घेतलेला होता, तो दिवा मी इथे ठेवून घेते आहे.
Shri Swami Samarth.
तर तुम्हाला फक्त इतकंच सामान लागणार आहे, खूप जास्ती काही सामान लागणार नाही आहे.
Shri Swami Samarth.
त्यानंतर मी धूप लावून घेते आहे.
Shri Swami समर्थ
धूप लावून घेते आहे, म्हणजे घरातलं वातावरण थोडंसं प्रसन्न होतं.
श्री स्वामी समर्थ
तसंही तुम्ही पूजा करणार आहात म्हटल्यावरती घरातलं वातावरण तसंही पवित्रच असतं.
श्री स्वामी समर्थ
तर मी इथे धूपबत्ती, धूप, दिवा लावून घेतलेला आहे, घंटानाद करून घेतलेला आहे आधी.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यानंतर हे हिना अत्तर आहे जे स्वामींना आवडतं, ते मी स्वामींच्या फोटोला लावून घेते आहे थोडं थोडं.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यानंतर स्वामींना हळदी कुंकू लावत नाहीत, गंध लावतात.
श्री स्वामी समर्थ
अष्टगंध मिश्रित गंध असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता.
श्री स्वामी समर्थ
तर मी इथे चंदनाचा टीका स्वामींना लावलेला आहे.
श्री स्वामी समर्थ
त्यानंतर अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत.
श्री स्वामी समर्थ
तुम्ही जर हार बनवलेला असेल तर तुम्ही हार बनवून लावू शकता.
श्री स्वामी समर्थ
स्वामींचा फोटो माझ्याकडे छोटा असल्यामुळे मी फुलं वाहते आहे.
श्री स्वामी समर्थ
नेक्स्ट टाईम जर मला छोटी छोटी फुलं मिळाली तर त्याचाच मी हार करणार आहे. आवर्जून तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही स्वामींना एक फूल वाहिलं तरी स्वामी ते स्वीकारतात, ते तुम्ही फक्त मनापासून वाहा.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर या पद्धतीने मी फुलं लावून घेतलेली आहेत.
श्री स्वामी समर्थ
हे बघा, शंख ठेवलेला आहे, पाण्याचं भांडं ठेवलेलं आहे, खडीसाखर ठेवली प्रसादासाठी, त्यामध्ये तुळशीची पानं, तुळशीचं पान, म मंजुळा वगैरे ठेवायचा आहे, केळ ठेवलेला आहे एक प्रसादासाठी.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यानंतर दिवा लावून घेतला आहे शुद्ध तुपाचा, घंटा ठेवलेली आहे, धूप लावलेली आहे आणि
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
फुलं वाहिलेली आहेत. हारसुद्धा तुम्ही करू शकता. ही सगळी पूजा मांडण्याआधी घर पवित्र करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ
तर ह्या व्रतासाठीच्या नियम अटी वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
डिस्क्रिप ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच लिंक देईन मी. आधी बनवेन किंवा नंतर बनवेन हे मला माहीत नाही, पण आवर्जून मी व्हिडिओ शेअर करणार आहे.
श्री स्वामी समर्थ
तर हे व्रत करण्यासाठी आपल्याला संकल्प करायचा असतो, तर तो संकल्प कसा करावा, तर पूजा मांडून झाल्यानंतर तामण घ्यायचं आहे, आपल्या हातात पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये फूल ठेवायचं आहे आणि म्हणायचं आहे,
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
स्वतःचं नाव घ्यायचं आहे, गोत्राचं नाव घ्यायचं आहे.
श्री स्वामी समर्थ
गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि आपण कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करतो आहे ते सांगायचं आहे.
श्री स्वामी समर्थ
आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण करून हे पाणी तामणात सोडून द्यायचं आहे.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यानंतर नारळ खडी साखर ठेवणं म्हणजे संकल्प हा खूप मोठा गैरसमज आहे.
श्री स्वामी समर्थ
तर नारळ आणि खडी साखर ही गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या मंदिरात किंवा गुरुदत्ताचं मंदिर असेल तिथे ठेवायची आहे.
श्री स्वामी समर्थ
तर ती का ठेवायची, कारण आपण केलेला संकल्प सुफळ आणि संपूर्ण व्हावा, तो ते गुरुवार अकरा गुरुवार निर्विघ्न पार पडावे यासाठी आपण ते नारळ आणि खडीसाखर ठेवतो. तर हे नारळ खडीसाखर मी संध्याकाळी स्वामी मंदिरात ठेवून येणार आहे. तर अजून एकदा लक्षात घ्या की नारळ खडीसाखर हे आपण स्वामींना ठेवून आल्यानंतर ते नारळ परत आणायचं नाही आहे, ते नारळ मंदिरातच ठेवायचं आहे आणि खडीसाखरसुद्धा मंदिरातच ठेवायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी व्रत पूजा कशी मांडायची हे सांगितलेलं आहे. त्यानंतर पाटाच्या आजूबाजूला छोटीशी रांगोळी काढा, घरात पवित्र वातावरण होईल असं वातावरण तयार करा. अजून एक गोष्ट, तुम्ही जपासाठी जी जपमाळ वापरतात तर तीसुद्धा इथे ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्याचंसुद्धा तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे, तो सुद्धा इथे ठेवायचा आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल, मी इथे लगेच ठेवलेला नव्हता, तर मी तो सुद्धा पुढे ठेवलेला आहे, आवर्जून बघा. त्यानंतर जर मध्येच काही सणवार आला तर मस्त दारावरती हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन कसं करायचं याचासुद्धा मी डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला माझी आजची पूजेची मांडणी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही राहिलं असेल तर चूकभूल माफ करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Shri Swami Samarth.